हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवला आहे चवळीचा झणझणीत रस्सा. चवळीचा झणझणीत रस्सा एवढा मस्त झालेला आहे. आता आपण तो रस्सा बनवणार आहोत. रस्सा बनवायच्या आधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता बघितलात तर तुम्हाला एकदम भाज्या परफेक्ट बनून जातील, हे मी सांगते तुम्हाला. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि चवळीचा रस्सा बनवताना मी चवळी भिजू पण घातली नाही, डायरेक्ट चवळीचा रस्सा बनवला आहे. तो कसा ते आता बघा. मी इथे एक वाटी चवळी घेतली, बिलकुल भिजवलेली नाही. आता तिला फक्त मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि डायरेक्ट मी कुकरला लावून घेते. आता कुकरला लावत असताना एक वाटी चवळी आहे तर आपण त्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. जास्तीत जास्त 5 शिट्ट्या करून घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. थोडीशी त्यामध्ये हळद पण टाकून घेणार आहे आणि लाल तिखट पण थोडंसंच टाकणार आहे आणि थोडा धनिया पावडर टाकले आहे. म्हणजे थोडंसं आपलं भाजीमध्ये चणचणीतपणा येणार आहे. शिजताना त्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घ्यायचं. मीठ, मिरची, हळद, धनिया पावडर टाकलं ना एकदम टेस्ट उतरते रस्स्यामध्ये. आपण आता गॅसवर कुकर ठेवून देणार आहोत. त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करू. तर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो, थोडासा लसूण मोठा मोठा चिरून घेतले, अद्रक लसूण पण खिसून घेतले आणि थोडासा कढीपत्ता घेतलाय. आता मी इथे फक्त टोमॅटो मिक्सरला काढून घेणार आहे. कांदा बारीक चिरलेला तसाच ठेवायचा आहे फोडणीसाठी. या प्रकारे टोमॅटो मिक्सरला काढून घ्या, एकदम प्युरी करून घ्या. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यात, कुकरची हवा पण गेले. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी चवळी शिजली आहे. एकदम मऊसूत अशी चवळी शिजून झाली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. यामध्ये थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर आत्ताच त्यामध्ये थोडंसं अर्धा ते 1 ग्लास पाणी ओतून घ्या चवळीमध्ये. आता इथे मी 1.5 चमचा तेल ओतून घेतले.
तेल असं छान कडक गरम होऊ द्यायचं, मगच जिरे मोहरी टाकून घ्यायचे. तेल कडक गरम झाले, त्यामध्ये छोटा चमचा मोहरी टाकून घेतली, छोटा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे आणि मोहरी चांगली तडतडत आहे. असे कडक फोडणी होऊ द्यायची जिरे आणि मोहरीची चांगली. छानपैकी तेलामध्ये मोहरी तडतडत आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकला, अद्रक लसूण खिसून घेतलेले पण टाकून घेतले. आता हे लसूण बारीक बारीक चिरून घेतले लांबकं लांबकं, ते पण टाकून घेते. लसूण असा मोठा मोठा कापल्याने पण टेस्टी येते छानपैकी. आता हा कांदा टाकून घेते तेलामध्ये. कांदा छान असा सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. अशा प्रकारे फोडणी केलात ना एकदम टेस्टी भाजी होणार आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची भाजी कशी झाली होती चवळीची. अचानक कोणी पाहुणे आले आणि छानपैकी भाजी करायची म्हणलं तर पटकन चवळी घ्यायची, कुकरला लावून टाकायची. आपला कांदा लाल झाला होता, त्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेतले. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मी सांगत होते की अचानक भाजी कशी करायची चवळीची, तर अशा प्रकारे न भिजवता डायरेक्ट कुकरला चवळी लावली तर लगेच शिजून येते मऊसूत. मग आपल्याला भाजी करायला काहीच टेन्शन नाही. छानपैकी चवळीची रस्सा भाजी आणि काहीतरी सुकी भाजी केलं की मस्त पाहुणे पण खुश होऊन जातील. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा धनिया पावडर, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार थोडंसं काळं तिखट म्हणजे घरगुती मसाला, 1 चमचा जिरा पावडर, थोडासा माझ्याकडे आगरी मसाला होता तो पण थोडासा अर्धा चमचा टाकून घेतला. आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम छानपैकी मसाला असा मिक्स केला आणि तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घेतला मसाला की एकदम भाजी टेस्टी होते. तुम्ही बघू शकता असा मसाला करून घ्यायचा.
सारखं सारखं पनीरचा खूप कंटाळा येतो खायचा, मग अशा प्रकारे कडधान्याची भाजी केली तर मग खूप टेस्टी पण लागते आणि काहीतरी चेंज खाल्ल्यासारखं वाटतं. चला, आपला मसाला मस्त शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं मी चवळीचं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे मसाला छान असा मिक्स होतो भाजीमध्ये. अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकायचं. मसाला शिजत आला ना कधीही भाजीमध्ये थोडंसं हलकं गरम पाणी टाकायचं, छानपैकी असा मसाला मिक्स होतो. सर्व मसाला एकदम एकजीव होऊन येतो अशा प्रकारे जर पाणी टाकलं तर. बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं जमून आले आहे मसाल्यांचं सगळ्या. आता सर्व चवळी मी टाकून घेतली. सर्व चवळी व्यवस्थित मिक्स करून घेते. छानपैकी रस्सा तयार झालाय. मला यामध्ये पाणी वाढवायचं नाही. तुम्ही अशा भाजीमध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी वाढवलात तर आणखीन छान रस्सा होतो. आता याला 10 ते 15 मिनटं छान अशी उकळी फुटू देऊ. ह्या भाजीला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण की आपण चवळी तर कुकरमध्ये शिजवून घेतली, त्यामुळे फक्त चवळी आणि रस्सा छानपैकी मिक्स होण्याकरता अशी शिजवून घ्यायची, म्हणजे छानपैकी असा भाजीला लालसर कलर येतो आणि त्यावरचं तरी वगैरे म्हणतात ते पण व्यवस्थित येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त रस्स्याला तरी पण फुटली आणि छानपैकी भाजी शिजली आहे. आता यामध्ये थोडीशी मस्तपैकी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी चपातीसोबत किंवा भातावर हा रस्सा घेऊन खायचा. बघा, एकदम झणझणीत आणि चणचणीत होणार आहे हा रस्सा. बघा किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपी करून दाखवायच्या असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.